भारताचे पूर्व प्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांनी एक नारा दिलेला होता, जय जवान जय किसान. अर्थातच शेतकऱ्यांचा विजय असो व सैन्याचाही विजय असो. असं तुम्हाला प्रत्यक्षात पाहण्यात आलं असेल की शेतकऱ्याचा पोरगा हा नेहमी त्याचं स्वप्न असतं की तो आर्मीमध्ये जावा, देश सेवा करावा व स्वतःचं जे तरुणपणाचं आयुष्य आहे ते विविध या फालतूच्या गोष्टीमध्ये न घालता देशासाठी एक जुनून निर्माण करावं त्यामध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की I T B P Indian Tibet Border Police ही एक निमलष्करीय संस्था आहे. त्या लष्कर निमलष्करीय संस्थेमध्ये काही जागा निघालेल्या आहेत. शेतकऱ्याचा पोरगा, सर्वसाधारण पोरगा कसा भरती होऊ शकतो त्याबद्दल आज आपण हे सांग या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी Kalpesh Ahire, स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Ahire Sir. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण होईल, व्हिडिओ पूर्ण बघा व व्हिडिओ पाहून झाल्यानंतर इतरांनाही शेअर करा, नक्कीच कोणाला ना कोणाला तरी फायदा होईल. मित्रांनो, I T B P अर्थातच Indo Tibetan Border Police ही जी संस्था आहे, निमलष्करी संस्था, ही जे भारत व चीन अर्थातच जे तिबेटचं जे बॉर्डर आहे त्यावरती चीन या देशाचं अतिरिक्त आतंकवादी असेल, अतिरिक्त सैनिक असतील, त्यांचे जे हल्ले असतील त्यांच्या त्यांच्याशी बचाव करण्याचं काम, भारतीय नागरिकांसाठी संरक्षण करण्याचं काम ही I T B P ही निमलष्करीय संस्था करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की I T B P या निमलष्करीय संस्थेमध्ये कोणत्या कोणत्या जागासाठी आवेदन करता येतील, कोणती शिक्षण पात्रता पाहिजे, त्यानंतर काय प्रोसिजर असणार आहे, सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, आपण सगळं डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात पहिले हे जे I T B पीमध्ये जे रिक्रुटमेंट जी भरती काढण्यात आलेली आहे ती हेड कॉन्स्टेबल पदासाठी आहे. हेड कॉन्स्टेबलमध्ये एज्युकेशन अर्थातच शिक्षण आणि ट्रेस ट्रेस चान्सलर या दोन पदांसाठी ही भरती काढण्यात आलेली आहे. टोटल एकशे बारा जागांसाठी ही भरती काढण्यात आलेली आहे. या भरतीचं आवेदन आपल्याला सात जुलै दोन हजार चोवीसपासून करता येईल, तर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला या पदासाठी आवेदन करता येतील. सर्वसाधारण भरतीचं जे वय असतं, भरतीचे जे जवानांचं वय असतं ते वीस एकोणावीसशे तेवीस असतं, पण या भरतीसाठी हेड कॉन्स्टेबल हे पद सिनियर पद आहे, तर या पदासाठी वीस ते पंचवीस वर्षामधील जे इच्छुक उमेदवार असतील त्यांना आवेदन करता येईल. ऑनलाईन फॉर्मच्या मदतीने आपल्याला आवेदन करता येणार आहे. आधी ऑफलाईन फॉर्म असायचे, आता ऑनलाईन फॉर्म भरून आपल्याला आवेदन करता येईल. प्रश्न पडतो की कोणत्या विषयामध्ये ग्रॅज्युएशन झालं असणं गरजेचं आहे, तर ज्या व्यक्तींकडे degree with physiology subject, bachelor of education, त्याला आपण बी एड म्हणतो, किंवा समतुल्य डिग्री असेल, या दोन समतुल्य डिग्री असणार तर त्या व्यक्तीला आवेदन करता येणार आहे. ॲप्लिकेशन फीबद्दल बोलायचं ठरलं तर जनरल कॅटेगरीसाठी हे रुपये चलन घेण्यात येणार आहे व जे रिझर्व कॅटेगरी असतात की S C, S T, O B C त्या कॅटेगरींसाठी कोणत्याही प्रकारचे चलन घेतले जाणार नाही. ॲप्लिकेशन सात जुलैपासून सुरुवात होणार आहे, तर पाच ऑगस्टपर्यंत आपल्याला हे आवेदन करता येणार आणि एक्झाम डेट ज्या दिवशी पेपर असणार आहे त्या दिवसाची तारीख लवकरात लवकर ह्याच चॅनल ह्याच व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये पिन करून मी कळून देणार तुम्हाला. साडेपंचवीस हजार रुपये ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपयापर्यंत बेसिक पे असणार आहे. आता ह्याबद्दल एक राजपत्र निघतो, त्या राजपत्राची लिंक डिस्क्रिप्शनच्या बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही तिथे जाऊन ती लिंक ॲक्सेस करू शकता, तुम्हाला सगळे नोटिफिकेशन पाहता येणार आहे. त्याबद्दल जर तुम्हाला काही तुम्हाला जर या पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी पण एक लिंक असणार आहे, recruitment dot I T B P dot nic dot in असं वेबसाईटची लिंक असणार आहे, ती सुद्धा देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर अशी राहणार आहे की आधी आधी रिटन एक्झाम होईल, त्यानंतर फिजिकल ग्राउंड होईल, त्यानंतर मेडिकल एक्झाम होईल आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. सर्व महत्त्वाच्या ज्या लिंक्स आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत आणि जेव्हा पेपरचं तारीख डिक्लेअर करण्यात येईल ती तारीख मी ह्या आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्सच्या पिन कॉमेंटमध्ये दे देऊन टाकेल. मित्रांनो, इथून पुढे आपण जे पण भरती आहेत, त्याच्यानंतर नवनवीन भरती जाहिरात असतील, प्रवेशपत्र असेल, वर्तमान भरती असतील, त्यानंतर काही महत्त्वाचे अपडेट जी आर याबद्दल आपण ह्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर कोणताही व्हिडिओ आपल्याकडून मिस नको व्हायला यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन आहे त्याला त्याच्यावरती क्लिक करून ऑलवरती सेट करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याची लि त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले पडणार. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.